खेड येथील मुंबई गोवा महामार्गावरती अपघात झाल्याची घटना घडली आहे. यात दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याचे समजते. मुंबईहून गोव्याच्या दिशेने जात असलेल्या ट्रक आणि रत्नागिरीहून मुंबईच्या दिशेने येत असलेल्या दुचाकीमध्ये अपघात झालाय. सदर अपघात गणपती कृपा हॉटेलच्या समोर असणाऱ्या डायव्हर्जन जवळ झालाय. दुचाकी ट्रकच्या खाली जाऊन अडकली. यात दुचाकीस्वाराच्या डोक्यावरून ट्रकचा टायर जाऊन दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. ट्रकने दुचाकीला 20 फूट लांब फरफटत नेल्याचे समजते. 17 फेब्रुवारी रोजी दुपारी 2:45 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झालाय. महामार्गावर दिलेल्या चुकीच्या डायव्हर्जनमुळे आणि सूचना फलकाच्या अभावी येथे वारंवार अपघात होत असल्याचे संतप्त नागरिकांमधून आता बोलले जाते. घटनास्थळी खेड पोलिसांनी धाव घेत अधिक तपास सुरू केला. तरी अतिफ सोलकर असं मृत दुचाकीस्वाराचं नाव असल्याची माहिती सूत्रांकडून उपलब्ध झाली आहे.